वादग्रस्त रस्त्याचे काम रखडल्याने नागरिकांचे हाल. मळंगे बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथील मळगे बुद्रुकपैकी मेघाणेवाडीमध्ये जाण्याचा मुख्य रस्ता आहे. तो तब्बल 10 वर्षानंतर मुख्यमंत्री फंडातून मंजूर झाला आहे. हा रस्ता निम्मा झाला आहे. एकूण 650 मीटरचा हा रस्ता, त्यापैकी 250 मीटरचा रस्ता अपूर्ण आहे. त्यामध्ये खड्डे पडून पाणी साचल्याने येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे खूप हाल होत आहेत. शाळेला जाणाऱ्या मुलामुलींनाही याचा खूप त्रास होत आहे. पावसाळ्यामध्ये पाणी साठल्यामुळे हा मार्ग बंद आहे. मेघाणेवाडी येथील हा जाण्या येण्याचा मार्ग पूर्णतः खराब आहे. त्याचबरोबर काही वयस्क व्यक्तींना दवाखान्यास नेण्यासाठी सुद्धा हा रस्ता नीट नाही. हे हाल 10 वर्ष झाली लोक सहन करत आहेत. हा वादग्रस्त रस्ता आहे तरी तहसीलदार गोरे यांनी नकाशाप्रमाणे रस्ता खुला करून दिला होता, पण अद्याप रस्ता झालेला नाही. तर काही शेतकऱ्यांनी हा रस्ता न करण्यास नकार दिला असल्याने त्यामुळे नागरिकातून नाराजीचे सूर उमटत असून रस्ता नाही तर मतदान नाही अशी हाक देऊन मतदानावर बहिष्कार घालण्याचा गावातील नागरिकांनी निर्णय घेतला असल्यामुळे शासनाने वेळीच लक्ष घालून हा रस्ता गावातील नागरिकांना खुला करावा अशी मागणी होत आहे.